नमस्कार. आज आपल्याकडे एक कन्नड तालुक्यातील अठ्ठ्याण्णवची मुलगी आहे आणि तिचं शिक्षण बी एच एम एस झालेलं आहे. सध्या सिग्मा हॉस्पिटलला ती जॉब करते. वेल सेटल फॅमिली आहे. आर्थिकदृष्ट्या अगदी सधन आहे. त्यामुळे त्यांची जी अपेक्षा आहे, मुलगाही वेल सेटल असावा, गाडी बंगला सगळं काही असावं, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी मुलगा त्यांना अपेक्षित आहे. बाकी सगळे काही लाड जावायचे पूर्ण करण्यासारखे आहे. जसं पाहिजे तसं लग्न, जसे पाहिजे तसे मेनू, सगळं काही भेटेल. पण त्यासाठी क्लास वन, क्लास टू किंवा चांगला इंजिनियर, डॉक्टर जर मुलगा असेल तर त्यांनी संपर्क करावा चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. मुलगी वेल सेटल फॅमिलीतली आहे, त्यांचीही अपेक्षा तशीच आहे. तर आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि प्रत्यक्ष येऊन भेटा किंवा संपर्क करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली ही माहिती सर्वांपर्यंत जाईल आणि त्यांनाही मी चांगल्या प्रकारे स्थळ देऊ शकतो. यूट्यूब चॅनलवर मोफत सुविधा आहे. इंस्टाग्रामवर बघ बघायला भेटतं. प्रत्येक रविवारी मोफत मेळावा घेतो. स्टेटस सुविधेवर माझा स्टेटस बघत राहा, त्यावरही तुम्हाला बायोडाटे भेटतात. माझा व्हॉट्सअप ग्रुप आहे, वेबसाईट आहे. बोरसे सर, पाथरीकर, नेमाने, शेळके आणि मी सोनवणे असं पाच जणांचा आमचा ग्रुप आहे. सर्वांच्या माध्यमातून आम्ही एक पाच हजार रुपये वार्षिक फी घेतो, पण मनाजोगे स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आमची दुसरी शाखा पश्चिम महाराष्ट्रात कराडला आहे. तिथंही चार पाच मुलींचा ग्रुप आहे आणि तिथं व्यवस्थित सर्व्हिस त्या मुली देतात. कराडला मुलींचा ग्रुप आहे, छत्रपती संभाजीनगरला मुलांचा ग्रुप आहे. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राच्या दोन्ही काम करणारे ग्रुप आहे. आपली वेबसाईट आहे W W dot Parth Maratha dot com.
इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, क्लास वन, क्लास टू अशी अनेक चांगली चांगली स्थळे आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक तर भेटावं लागेल किंवा फोटो बायोडाटा शेअर करावा लागेल. जे तुम्हाला योग्य वाटलं ते करा. वेळेत वेळ काढा, प्रत्यक्ष भेटा. अगदी मनाजोगं स्थळ आम्ही निश्चित देऊ. आणि Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. माझं खेडंगाव आहे भादली. त्या खेडेगावातून येऊन मी इथं छत्रपती संभाजीनगरला स्थायिक झालो आणि अनुरूप स्थळ देण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करतो. त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य असावं.